नमस्कार, Kokani Thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत मुगाची उसळ. वाटप वगैरे काहीही न वापरता अगदी सोप्या पद्धतीनं कमी साहित्यात, काहीही तयारी नसेल तरीसुद्धा अगदी सोप्या पद्धतीनं होणारी अशी ही भाजी आहे. चला तर मग पाहूया साहित्य आणि कृती. तर या ठिकाणी मी हिरवे मूग घेतलेत, रात्रभर भिजत घातले होते. हे निवडून घ्यायचेत, म्हणजे काही चाड वगैरे असतील तर काढून टाकायचे आणि बाकीची भाजी वापरायची. रात्रभर भिजत घातलेले आहेत त्याच्यामुळे व्यवस्थित फुगलेले आहेत आणि लवकर शिजतील. बाकी साहित्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि लसूण घेतली आहे. या व्यतिरिक्त हळद, मसाला, गरम मसाला, मीठ एवढंच साहित्य आपल्याला या भाजीसाठी लागणार आहे. तर कांदा टोमॅटो घेतला आहे, टोमॅटो जरा जास्त घेतला आहे म्हणजे ग्रेव्ही व्यवस्थित होईल. कांदा जास्त घेतला किंवा दोन्ही समप्रमाणात घेतलं तरी चालेल. आता एका कढईमध्ये तेल गरम होत ठेवलं होतं, त्यामध्ये ही ठेचलेली लसूण मी घालून घेतले आणि हलक्या रंगावर परतून घ्यायची. लसूण परतून झाली की त्यामध्ये आपण जो कांदा चिरला आहे तो घालून घ्यायचा आणि अगदी रंग बदलेपर्यंत, हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी लसूण वापरली नाही, आलं लसूण पेस्ट वापरली तरीसुद्धा चालेल. कांदा परतून झाला की त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि आपल्या आवडीचं तिखट आवडीप्रमाणे घालून घ्यायचं आहे. आणि इथे मी अर्धा छोटा चमचा गरम मसाला पण घालून घेते. फोडणीमध्ये असे मसाले परतले की त्यांची चव चांगली राहते आणि असा व्यवस्थित परतून घेतला की कच्चटपणा पण जातो. आता यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊयात. तर टोमॅटो अगदी व्यवस्थित नरम होईपर्यंत म्हणजे पूर्ण शिजेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. यामध्ये मी थोडं मीठसुद्धा आत्ताच घालून घेते, त्याच्यामुळे टोमॅटो लवकर शिजतील. आता टोमॅटो परतून घेतले की व्यवस्थित तेल सुटेपर्यंत घ्यायचे परतून ते आणि यामध्ये आपण जे मूग निवडून ठेवलेले आहेत ते घालून घ्यायचे. अर्धा एक मिनिट परतून घ्यायचे म्हणजे व्यवस्थित शिजतात. आता हे मूग भिजवून घेतले होते त्यामुळे मी कढईत फोडणीला टाकलेले आहेत, म्हणजे लवकर शिजतातच ते. पण जर मूग भिजवलेले नसतील, विसरले आणि अशा वेळेला आयत्या वेळी भाजी करायची असेल तर कुकरला चार ते पाच शिट्ट्या काढायला लागतील. बाकी कृती सेमच असणार आहे. हे होतं न भिजवलेल्या मुगांसाठी आणि जर भिजवलेले मूग असतील तर दोन शिट्ट्यांमध्ये कुकरमध्ये भाजी होऊन जाईल. आता याच्यामध्ये मी गरम पाणी घालून घेतलं आहे एक ग्लास वगैरे आणि अगदी व्यवस्थित उकळी काढून घ्यायचे. सात आठ मिनटं किंवा दहा मिनिटांची उकळी एक व्यवस्थित काढून घ्यायची. अशा दोन उकळ्या लागल्या की समजायचं की आपली भाजी शिजलेली आहे. आता तुम्ही बघू शकता इथे मूगसुद्धा जरा फुलल्यासारखे वाटत आहेत. एक पाऊण मूग शिजलेले आहेत. अजून आपण थोडे शिजवून घेऊयात, म्हणजे चवीला पण चांगले लागतात, एकजीव होतं त्याच्यामुळे वाटप नसलं तरीसुद्धा व्यवस्थित रस्सा किंवा ग्रेव्ही किंवा सुके झाले तरीसुद्धा चवीला चांगले लागतात. त्याची चव पूर्ण मसाल्याची, कांदा वगैरे टोमॅटो जे आहेत त्यांची व्यवस्थित सगळीकडे लागते. आता दुसरी वाफसुद्धा काढून झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता की मूग शिजलेले आहेत, म्हणजे बऱ्यापैकी दुभंगलेत, ते फुटलेले आहेत. आता मुगाची भाजी आपली व्यवस्थित शिजलेली आहे. आता या ठिकाणी कोथिंबीर आणि ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे. सध्या माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे, त्याच्यामुळे मी ओलं खोबरं घालून घेते. ओलं खोबरं आवडत नसेल तर स्किप केलं तरीसुद्धा चालेल, आवडत असेल तर किंचितसा गूळ घातला तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे पथ्यकारक पौष्टिक अशी ही मुगाची उसळ तयार आहे. पोळी, भाकरी, भात यांच्याबरोबर चांगली लागतेच. नुसतीसुद्धा कांदा टोमॅटो घालून चिंचेची चटणी टाकली तरीसुद्धा चवीला छान लागते. डाएटवाल्या लोकांसाठी तर उत्तम पर्याय आहे. तर अशा प्रकारची भाजी कधी केली नसेल तर नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या kokani thhat या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.